सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्वप्रथम चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मी कर्जतमधील सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा देतो. कर्जतकरांचं मंडळ राहुल युवक मंडळ यांच्या माध्यमातून पंच्याहत्तरावं भारतीय संविधानाचं अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने आज कर्जतमध्ये संयुक्त जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जय जयंती आपण कर्जत पोलीस मैदान या ठिकाणी साजरी केली. त्या कार्यक्रमामध्ये माननीय वसंतजी कोळंबे साहेब यांचं प्रबोधन आपण आयोजित केलं होतं. त्याचबरोबर आज तेरा चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता आपण माननीय डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांचं प्रबोधन, इतिहास संशोधक आणि संविधानाचे अभ्यासक यांचं प्रबोधन आपण पोलीस ग्राउंड कर्जत या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सदर कार्यक्रमामध्ये आपले आमचे राहुल युवक मंडळाचे आधारस्तंभ, संयुक्त जयंती महोत्सवाचे अध्यक्ष माननीय राहुलजी डाळिंबकर, विद्यमान नगरसेवक, तसेच राहुल युवक मंडळाचे संस्थापक माननीय विजयजी डाळिंबकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा तीन दिवसाचा महोत्सव आपण कर्जतमध्ये समस्त कर्जत सर्व समाजाच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करतील. दिनांक चौदा तारखेच्या आपली मिरवणूक बुद्धनगर कर्जत बुद्धविहार येथून होणार आहे, परंतु आज तेरा तारखेला सुरेश माने साहेब यांचं व्याख्यान सात वाजता पोलीस ग्राउंड या ठिकाणी सुरू होणार आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. तसेच संध्याकाळी साडेनऊ वाजता अभिजित कोसंबी, सारेगमा फेम प्रथम क्रमांक, इंडियन आयडलचे गायक अभिजित कोसंबी आणि प्रसंजित कोसंबी यांचा भव्य भी भीमगीतांचा ऑर्केस्ट्रा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर कर्जतमधील राजकीय नेते आम माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा आम्ही सर्वांच्या वतीने पोलीस ग्राउंड या ठिकाणी जाहीर सत्कार करणार आहोत. तसेच कर्जतमधील गुणवंतांचा आम्ही या आंबेडकर जयंतीनिमित्त गुणगौरव करणार आहोत. तरी मी पुन्हा एकदा सर्व कर्जतकरांना विनंती करेल की आज साडेसहा सात वाजता आपण आपल्या सहकुटुंबाबरोबर हा प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या उपस्थिती दाखवाल आणि कार्यक्रमाची शोभा वाढवाल अशी मी तुम्हाला विनंती करतो. जय भीम.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.